Vijay Shivtare यांना आज मुंबईमध्ये बोलावण्यात आलंय. Vijay Shivtare यांची आज मुख्यमंत्री शिंदेसोबत बैठक आहे. काल मुख्यमंत्र्यांचा Vijay Shivtare यांना फोन केला होता आणि त्याच्यामुळे आज त्यांना मुंबईमध्ये भेटीसाठी बोलवलेलं आहे, चर्चा करण्यासाठी बोलवलेलं आहे. नेमकं आता मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत कशा संदर्भात चर्चा होतीये, काय नेमकं त्यातून निर्णय बाहेर येतोय हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असेल. पण काल Vijay Shivtare यांना फोन केला होता आणि मुंबईमध्ये आता भेटीसाठी आज बोलावलेलं आहे. प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. पंकज, काय नेमकी चर्चा होऊ शकते मुख्यमंत्र्यांसोबतच्या शिवतारेंच्या या बैठकीत?
मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Vijay Shivtare यांना बोलवलेलं आहे. शिवतारे यांनी अजित पवारांच्या समोर जे आहे त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या समोर बारामती लोकसभा मतदारसंघात स्वतःची अपक्ष उमेदवारी जाहीर केली. युतीचा नियम त्यांनी पाळला नव्हता, त्यामुळे नाराजी होती. काल सुनील तटकरे यांनी Eknath Shinde यांना या बाबतीत नाराजी व्यक्त करणारा फोन केला आणि यावर तोडगा काढण्याची विनंती केली. त्याच्यानंतर Eknath Shinde यांनी संध्याकाळी Vijay Shivtare यांना फोन करून पडशावरती आज दुपारी बोलवलेलं आहे. खरं तर Vijay Shivtare यांनी अतिशय कडक शब्दामध्ये म्हणजे पवारांची मक्तेदारी चालणार नाही बारामती या मतदारसंघामध्ये अशा शब्दात त्यांनी त्यांच्यावरती टीका केली. त्याच्यानंतर अमोल मिटकरींनी त्यांच्यावरती ट्विटरवरती टीका केली. म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि Vijay Shivtare यांच्यामध्ये ट्विटर वॉर सुद्धा झालं. त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीतली सगळ्यात मोठी ज्याला आपण म्हणू शकतो ती भेट बारामतीत पडलेली आहे, ती होऊ नये याच्यासाठी म्हणून Vijay Shivtare यांना बोलवलेले आहे. अर्थात Eknath Shinde Vijay Shivtare समजूत काढण्याचा प्रयत्न करतील, त्यांना समजावतील.
जी
मात्र जर का Vijay Shivtare आपल्या भूमिकेवर ठाम असतील तर त्यांच्यावरती पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा ठपका सुद्धा ठेवला जाऊ शकतो. मात्र ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान, तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचं टार्गेट ठेवलंय, महाराष्ट्रातलं मिशन 45 पूर्ण करायचंय, याच गोष्टींच्या अनुषंगानं Vijay Shivtare यांची जी आहे ती समजूत काढली जाईल. मात्र जी माहिती मिळते त्याच्यानुसार Eknath Shinde हे Vijay Shivtare ज्या पद्धतीने मीडियासमोर विधानं करतायत, ज्या पद्धतीने ते शब्द वापरतायत, यावरनं मुख्यमंत्री नाराज आहेत आणि कडक शब्दात Vijay Shivtare यांना समज दिला जाईल आणि त्यांची समजूत काढून त्यांना शांत केलं.
निश्चित. जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.